रामकृष्ण हरी. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे प्रपंचाचे. नामाचा महिमा अगाध आहे. नामाचा महिमा खूप मोठा आहे. भगवंत नारद मुनीला म्हणतात की हे नारद मुनी, ज्या ठिकाणी नामाचा घोष चाललेला असतो, ज्या ठिकाणी अखंड नामस्मरण सुरू असतं, अशा ठिकाणी मी हात जोडून उभा असतो. यज्ञ दान याच्यापेक्षाही नामघोष श्रेष्ठ आहे. परंतु ते नाम प्रेमाने हवं, ते नाम भक्तीने हवं, ते नाम घेताना मनामध्ये भगवंताविषयी भाव पाहिजे. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, हरी म्हणे नारदा ऐक वचन, जेथे माझ्या नामाचा घोष संपूर्ण, तेथे मी तिष्ठतो उभा जाण, कर जोडून या. असा हा नामाचा महिमा अगाध आहे. रामकृष्ण हरी.